बातमीपत्राच्या पहिल्या भागामध्ये आपलं स्वागत आणि आता बातम्या विस्तारानं. हवामान खात्याचा अंदाज बरोबर ठरत आज संध्याकाळी Kolhapur जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाला. दुपारी 3 नंतर अंधारून आलं आणि सुमारे तासभर जोरदार पाऊस पडला. वादळी वाऱ्यामुळं अनेक घरांवरील पत्रे उडाले तर Kolhapur panhala रोडवर 8 ते 10 झाडं कोसळली. शिवाय एका अलिशान गाडीवर झाड कोसळल्यानं मोठं नुकसान झालं. जिल्ह्याच्या ग्रामीण भागातही आज कमी अधिक प्रमाणात पाऊस झाला. आज सकाळपासूनच घामाच्या धारा लागत होत्या. ज्या प्रकारे ऊन तापत होतं आणि मध्येच ढग दाटून येत होते ते पाहिल्यानंतर पावसाची अपेक्षा होतीच. हवामान खात्यानं आजपासून 3 दिवस पावसाचा अंदाज वर्तवला होता. हा अंदाज बरोबर ठरवत आज दुपारी 3च्या सुमारास मान्सूनपूर्व पाऊस बरसला. प्रचंड अंधारून आलं, विजांचा कडकडाट होऊ लागला आणि सुमारे तासभर पावसानं हजेरी लावली. काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी तुरळक पाऊस झाला. मात्र पावसाच्या बरोबरीनं आलेल्या वादळी वाऱ्यानं दाणात दाण उडवली. शिवाय संध्याकाळी 4 नंतर ऊन गायब झालं आणि ढगाळ हवामान झालं होतं. पावसाबरोबर आलेल्या वादळी वाऱ्याबरोबर अनेक ठिकाणी मोठं नुकसान झालं. काही घरांवरील पत्रे उडून गेले तर काही ठिकाणी झाडं उन्मळून पडली. महावितरणचे सिमेंटचे पोल उखडून पडले तर लोखंडी पोल वाकून नुकसान झालं. अनेक ठिकाणच्या विद्युत वाहिन्या तुटून पडल्यानं वीज पुरवठा खंडित झाला. करवीर तालुक्यातील वडणगे इथल्या स्मशानभूमीच्या शेडवर झाडाच्या फांद्या पडल्या, त्यामुळं स्मशानभूमीचं शेड कोसळलं तर वडणगेकडून राजाराम बंधाऱ्याकडे येणाऱ्या रस्त्यावर 3 झाडं कोसळली. शिवाय सिमेंटचे 2 पोल उन्मळून पडले. या परिसरातील सुमारे 10 खांबांवरील विद्युत वाहिन्या तुटून रस्त्याच्या आजूबाजूला आणि शेतवडीत लोंबकळत आहेत. या वाहिन्यातील विद्युत पुरवठा वेळीच बंद केल्यानं अनर्थ टळला. दरम्यान Kolhapur आतील लक्षतीर्थ वसाहतीला आज वादळी पावसानं तडाखा दिला. जोराच्या वादळामुळे सोल्जर ग्रुपजवळील घराच्या छतावरील पत्रे उडून गेले. उडालेला पत्रा विद्युत खांबावर पडल्यानं तारा तुटून पडल्या. दरम्यान Kolhapur आतील शिवाजी पुलाजवळ गायकवाड पुतळ्यासमोर पंचगंगा नदी घाटावरील वाहनतळावर उभ्या असलेल्या एका टेम्पोवर झाडाची फांदी पडली, त्यामुळे टेम्पोचं नुकसान झालं. तर वादळी वाऱ्यानं शहरातील अनेक ठिकाणचे होर्डिंग फाटले आहेत. शिवाजी पुलापासून काही अंतरावर Kolhapur रत्नागिरी मार्गावर एक भलं मोठं झाड कोसळलं, त्यामुळं या मार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. रस्त्यात पडलेलं झाड हटवण्याचं काम युद्धपातळीवर सुरू होतं. Kolhapur रत्नागिरी मार्गावर आज अनेक झाडं उन्मळून पडली, त्यामुळं वाहनधारकांची मोठी कुचंबणा झाली. Kolhapur ते jotiba रस्त्यावर एका आलिशान मोटारवर झाड कोसळल्यानं कार अक्षरशः दबली गेली. या दुर्घटनेत सुदैवानं जीवितहानी झाली नाही. आजच्या वादळी वाऱ्यामुळं अनेक घरांवरील छपरं उडाली तर jotiba डोंगरावर अक्षरशः ढगफुटीसारखा पाऊस झाला.
Panhala तालुक्यातील पश्चिम भागाला आज दुपारी अवकाळी पावसानं चांगलंच झोडपलं. त्यामुळं कोतोली नांदगाव रस्त्यावर प्रचंड चिखल झाला. अनेक वाहनं या चिखलात अडकून पडल्यानं अखेर काही काळ वाहतूक बंद ठेवण्यात आली होती. अचानक आलेल्या पावसामुळे शेतात काम करणाऱ्या शेतकऱ्यांची एकच तारांबळ उडाली. हा पाऊस शेतीसाठी उपयुक्त आहे, मात्र पावसाबरोबर येणाऱ्या वादळी वाऱ्यामुळे लोकांचं नुकसान होतंय. राधानगरी तालुक्यात यंदा फारसा वळीव पाऊस झालेला नाही. दुसरीकडे गेल्या महिन्याभरापासून प्रचंड उष्णता आहे. अशा परिस्थितीत आज दुपारी झालेल्या पावसामुळे नागरिकांना आणि शेती पिकांनाही थोडासा दिलासा मिळाला. हा पाऊस उसाला पोषक आहे. करवीर तालुक्यातही आज दिवसभर प्रचंड उष्णता जाणवत होती. दुपारी 3 नंतर आकाशात ढग जमा झाले आणि विजा चमकू लागल्या. शिवाय जोरदार वारे वाहू लागले. त्यानंतर मुसळधार पावसानं हजेरी लावली. तासभर झालेल्या पावसामुळे हवेत काहीसा गारवा निर्माण झाला. मात्र ठिकठिकाणी गवताच्या आणि पिंजराच्या गंजा, वैरण, शेणी झाकण्यासाठी ग्रामस्थांची तारांबळ उडाली. हा पाऊस शेतीसाठी उपयुक्त असल्यानं शेतकरी वर्गात समाधानाची भावना आहे. दरम्यान सांगरुळ इथं एका विद्युत वाहिनीवर झाड कोसळल्यानं वीज पुरवठा खंडित झालाय. भुदरगड तालुक्यात आज दुपारी वळीव पावसानं हजेरी लावली. अचानक आलेल्या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं. मात्र पाऊस संपल्यावर हवेत गारवा निर्माण झाला. हा वळीव पाऊस ऊस पिकांसह पेरणीपूर्व मशागतीच्या कामासाठी उपयुक्त आहे. दरम्यान किल्ले पन्हाळगडावरील महाजनबोळ परिसरातील एका नारळाच्या झाडावर वीज कोसळून झाडाला आग लागली. Panhala नगरपालिकेच्या अग्निशामक दलानं तातडीनं ही आग विझवली. दुसरीकडे Panhala परिसरात जोरदार पाऊस झाल्यानं अनेक पर्यटकांनी या पावसात भिजण्याचा आनंद घेतला.